महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन हा नाशिकमध्ये मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे हे देखील नाशिकमध्ये येणार असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आली.
9 मार्च रोजी नाशिकमध्ये पक्षाचा वर्धापन दिन साजरा होत आहे आणि त्या वर्धापना दिनासाठी महाराष्ट्रातनं जिल्हा अध्यक्ष, नेते मंडळी, पक्षाचे सरचिटणीस, पक्षाचे उपाध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, त्या त्या जिल्ह्यातले तालुका अध्यक्ष, त्या त्या तालुक्यातले शहर अध्यक्ष आणि सर्व मान्यवर ह्या नाशिकमध्ये 7 तारखेला येत आहे.
हा बोल.
आणि खरोखर आपण जर
आहे का तुझ्याकडं? सोपं आहे बघ, 879696.
बघितलं तर नाशिकमध्ये 2012ला जी मनसेची लाट होती तीच लाट या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना बघायला मिळते. खरं तर शेवटी या विषयावरती आदरणीय राजसाहेब हे मार्गदर्शन करणार आहे, पण जर आपण बघितलं, जनतेचा जर कल बघितला, जनतेचा कल हा महाराष्ट्र निर्माणच्या बाजूने आणि मला वाटतं सर्व मनसे सैनिक नाशिक शहरातले, नाशिक जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी हा महावर्धापन दिन करण्यासाठी जोमाने तयारी करताय आणि संपूर्ण शहर हे मनसेमय सर्व पदाधिकाऱ्यांच्या मदतीने संपूर्ण नाशिक शहर हे मनसेमय झालेलं आहे. येणाऱ्या ह्या 9 तारखेनंतर जो नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिक शहरामध्ये जो मनसेचा झंझावात होता तो पूर्वीप्रमाणेच ह्या मनसेचा झंझावात या नाशिकमध्ये राहणार आहे.
भाऊ, 9 तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन आहे. काय कशा प्रकारे तयारी सुरू आहे?
हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना 18वा वर्धापन दिन आहे. तो आपण नाशिकनी भव्य दिव्य तयारी केलेली आहे. जसं 8 तारखेला साहेब येणार, सकाळी श्रीराम भगवंताची आरती करणार, नंतर सर्व लोकांना भेटणार. नाशिक हे साहेबांचं आवडतं ठिकाण आहे. नाशिकनी साहेबांना भरभरून दिलं आणि जेव्हा आम्ही सत्ता काळात आलो तेव्हासुद्धा नाशिक शहराला भव्य दिव्य काम करून दिले. त्यामध्ये मोठी कामं तुम्हाला तुमच्याकडे जी प्रेस नोट दिली त्याच्यामध्ये आलेलेच आहे, पण वैभवशाली कामं आपण नाशिक महानगरपालिकेचे पैसे न खर्चता, त्याच्या करातल्या पैशाला धक्का न लावता मोठी मोठी कामं आपण CSRमध्ये केलेली आहे. तसेच राजसाहेबांनी वंदनीय रतनजी टाटा साहेबांना निवेदन केलं होतं का साहेब तुम्ही नाशिकला या, परंतु त्याच्या अगोदर त्यांच्याकडनं निधी घेतला होता. तो CSR निधी 14 कोटीचा बॉटनिकल गार्डन म्हणून अत्यंत भव्य दिव्य एक शहराला नव्हे तर देशाला हेवा वाटेल असं बॉटनिकल गार्डन झालेलं आहे. त्यामध्ये जी काही झाडं होती ती जिवंतपणे बोलायची, बुवा मला कापू नका, पूर्ण तो एक मोठा शो व्हायचा आणि ते एक भव्य दिव्य काम झालं. एक वैभवशाली काम असं झालेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सत्ता काळामध्ये का ज्यामध्ये लहानपणापासूनच लहान मुलांना वाहतुकीचे धडे शिकवले जावे, त्याकरता चिल्ड्रन एज्युकेशन हब म्हणून एक वाहतूक ट्रॅफिक चिल्ड्रन एज्युकेशन हब म्हणून एक नाशिक फर्स्ट या संघटनेने पुढाकार घेऊन तो एक मोठा भव्य दिव्य कार्यक्रम झाला, मोठा उपक्रम राबविला गेला आणि त्यामध्ये महिंद्रा अँड महिंद्रा आणि लॉर्ड कंपनीने CSR fund देऊन तो खर्च केलेला होता. तिसरं एक भव्य दिव्य काम झालं ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने शस्त्र संग्रहालय उभारण्यात आलं. त्यामध्ये वंदनीय बाबासाहेब पुरंदरे यांना विनंती केली साहेबांनी, मग त्यांनी त्यांच्याकडे जे शस्त्र होते, जी युद्ध काळामधली तलवारी, चिलखत, जे जे छत्रपती शिवप्रभूंच्या काळामध्ये वापरलेली सर्व युद्धाची साहित्य तिथे ठेवली गेली होती आणि ते एक पंपिंग स्टेशनला भव्य दिव्य काम झालं. अजून एक वाखरण्याजोगं काम जे झालं का रामवाडी पुलाच्या इथे आपला 100 फुटी कारंजा झाला. त्याच्यानंतर सिकरे कंपनी पुण्याची इंटरनॅशनल कंपनी आहे, पण पुण्याला स्थायिक आहे, त्यांनी तो 100 फुटी कारंजा दिला आणि कर्टन कारंजा दिला. तो जगामध्ये दुसरा कारंजा आहे आणि तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुलावर झालेला आहे. त्याच्या अगोदर बरीच कामं झाली, ती कुंभमेळ्याची कामं झाली आणि कुंभमेळ्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सत्ता काळामध्ये एकही भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही. काम चांगलं झाल्यामुळं MIT कंपनीने बॉस्टनला, अमेरिकेला महापौर, मी स्वतः तिथे गेलो होतो, पालकमंत्री, वंदनीय जिल्हाधिकारी साहेब, आयुक्त आयुक्त साहेब नाशिक रोड, नाशिक आयुक्त साहेब, पोलीस आयुक्त असे बरेच लोक त्या बॉस्टनला गेले होते. त्याचं अमेरिकेला जाण्याचा योग याकरता आला का कुंभमेळा हा सर्वात वैभवशाली चांगला कुंभमेळा झाला. ही कामं होत असताना आपण 262 कोटीचे मुकण्या धरणावरनं पाईपलाईन आणली. त्यावेळेस आपण 40 टाक्या या नाशिक शहराला दिलेल्या होत्या. त्या याकरता दिल्या होत्या का पुढच्या 20 वर्षानंतरही पाण्याचा तुटवडा व्हावा नाही. सर्व शहरामध्ये महानगरपालिका हद्दीत कुंभमेळ्याच्या वेळेस सर्व शहरामध्ये रिंग रोड झाले आणि ती रिंग रोड आत्तासुद्धा तसल्या तशीच आहे. तुम्ही जर वाखरण्याजोगा रोड म्हटला तर अशोका मार्ग घ्या, त्या बाजूला श्री श्री रविशंकरजींचा रोड आपण विजय ममता थिएटरच्या बाजूला, याच्यामध्ये तपोवनामधली रोड घ्या, ती बी भव्य दिव्य रोड झालेली आहे. त्या रोडला खाचेसुद्धा पडलेले नाही आहे. इतकी वैभवशाली कामं झाली आहे. स्मार्ट सिटीसुद्धा आमच्या सत्ता काळामध्ये आलेली आहे. अमृत गार्डन म्हणून एक मोठं वंदनीय अटलजी बिहारी पंतप्रधान माजी यांच्या नावाने नागपंचमीचे नाग मंदिर आहे मखमलाबादला, तिथे एक मोठं भव्य दिव्य गार्डन झालेलं आहे. अजून वाखरण्याजोगे कामं अशी आहेत का जी या महानगरपालिकेमध्ये सर्वात महत्त्वाचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना सत्ता काळात झालं, ते 750 कोटी रुपये कर्ज आपल्या महानगरपालिकेवर होतं, ते आम्ही सत्ता काळामध्ये नील करून दिलेलं आहे. आणि आत्ता तेच हजारो कोटी रुपयांनी आपल्या महानगरपालिकेवर कर्ज चढलेलं आहे, स्पिलओव्हर झालेलं आहे. तुम्ही जर आमच्या सत्ता काळामध्ये पाहिलं, जेव्हा आम्ही सत्ता देताना आणि सत्तेवरनं उतरताना 0 पैसे हे महानगरपालिकेवर होते. आत्ता जर मागच्या काळामध्ये पाहिलं तर पूर्ण पैसे हे कर्जरूपी महानगरपालिकेवर झालेले आहे. इतकी वहिवाट झालेली म्हणजे खराब.
हा नाशिक शहरामध्ये साजरा होतोय आणि नाशिक शहरामध्ये साजरा होत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन आहे. हा पहिले मुंबईमध्ये, त्यानंतर ठाण्यामध्ये, त्यानंतर पुण्यामध्ये आणि तब्बल 1.5 तपानंतर म्हणजेच 8.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना होऊन 18 वर्ष पूर्ण झाले. नाशिकमधील कार्यकर्त्यांचं योगदान तसेच येणारा काळ पाहता राज ठाकरे यांनी हा वर्धापन दिन नाशिकमध्ये काळाराम मंदिराचं दर्शन घेऊन साजरा करणार असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.